घोट गावातील उद्योजक विनोदशेठ पाटील यांनी गावातील विद्यार्थ्यांच्या गुणवत्तापूर्ण शिक्षणासाठी सामाजिक बांधिलकीतून उल्लेखनीय उपक्रम हाती घेतले आहेत. सद्गुरू वामनबाबा माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावीच्या साडेचारशे विद्यार्थ्यांना मोफत मार्गदर्शक पुस्तिकांचे वाटप करून अभ्यासासाठी मोठी मदत केली आहे. यामुळे विद्यार्थ्यांना परीक्षेची तयारी प्रभावीपणे करता येत असून आर्थिकदृष्ट्या मागास कुटुंबांनाही दिलासा मिळाला आहे. दोन हजार चोवीसमध्ये घोटचाळ येथील जिल्हा परिषद शाळेतील सातवीचा वर्ग मध्यभागी खचल्यामुळे विद्यार्थ्यांना अडचणींना सामोरे जावे लागत होते. ही बाब शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष वैभव भोईर आणि सदस्य विठ्ठल वाव्हळे यांनी विनोदशेठ पाटील यांच्या निदर्शनास आणून दिली असता त्यांनी जवळपास साडेतीन लाख रुपये खर्चून वर्गाचे अत्युच्च दर्जाचे नूतनीकरण केले. आता हा वर्ग सुरक्षित व प्रेरणादायी शिक्षणासाठी उपयुक्त ठरत आहे. याचबरोबर विनोद शेठ मागील तीन वर्षांपासून गरजू विद्यार्थ्यांची संपूर्ण शैक्षणिक शुल्क स्वतःच्या खर्चाने भरत आहेत. शिक्षण हा प्रत्येक मुलाचा हक्क आहे हे त्यांनी कृतीतून दाखवून दिले असून या सामाजिक उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाची सोय झाली आहे. याशिवाय घोटमधील पिंपळपाडा येथील अंगणवाडी विनोद शेठ यांनी स्वखर्चाने बांधून दिली असून त्यांच्या या शैक्षणिक कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.